नमस्कार मैत्रिणींनो, मी माझ्या श्री सोना चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी आपल्याला उपयुक्त अशा किचन टिप्स सांगणार आहे. पुन्हा पुन्हा भात गरम करून खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. लिंबाचा रस पाण्यात मिसळून पिल्याने मासिक पाळीच्या वेदनेत आराम मिळतो. भाकरी खाताना कडू लागत असेल तर शरीरात ताप येणार आहे हे लक्षणं आहे. कच्चे गाजर चावून खाल्ल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या निघून जातात. जेवल्यानंतर काही पावले चालल्याने म्हणजे शतपावली केल्याने जेवण पचण्यास मदत होते. डोळ्यांच्या कोणत्याही समस्येपासून आराम मिळण्यासाठी नियमितपणे गाजराचे सेवन करा. जेव्हा पण तुम्हाला जास्त घाम येतो त्यावेळेस गरम पाणी प्यावे, तुमच्या फुफ्फुसांना इजा होणार नाही. धन्यवाद.